नमस्कार मित्रांनो, ज्या क्षणाची आपण खूप दिवस झाले वाट पाहत होता तो क्षण मित्रांनो शेवटी आलेला आहे आणि खरी मेगा भरती या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. एकूण 4416 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ST महामंडळामध्ये मित्रांनो. आणि या ठिकाणी 18 तारखेपासून आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, औरंगाबाद विभागामध्ये 240 जागा आहेत, जालनामध्ये 226 आहेत, परभणीमध्ये 203, अमरावतीमध्ये मित्रांनो लक्षात ठेवा 230, अकोला विभागामध्ये 33 जागा आहेत, बुलढाणा विभागामध्ये 472, यवतमाळमध्ये 171, धुळ्यामध्ये मित्रांनो 268, जळगावमध्ये 223, नाशिकमध्ये 112, पुण्यामध्ये 1647 आणि सोलापूरमध्ये मित्रांनो 591 अशा एकूण या 12 जिल्ह्यांमध्ये ह्या जागा प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो मराठा आरक्षण, त्याचप्रमाणे आर्थिक दुर्बलांना केंद्र सरकारनं दिलेलं 10% आरक्षणसुद्धा या भरतीमध्ये लागू राहणार आहे. त्याचप्रमाणे महिलांचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, खेळाडू आरक्षण, त्याचप्रमाणे अंशकालीन कर्मचारी, अनाथ मुलांकरिता सुद्धा हे आरक्षण लागू राहणार आहे मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, तुम्ही 18 तारखेपासून फॉर्म भरू शकणार आहात ह्या वेबसाईटवरती msrtc.gov.in किंवा msrtcexam.in 18 तारखेपासून. आणि सविस्तर जाहिरात ही मित्रांनो 16 तारखेला या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि आपल्या दृष्टिकोनातून परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांच्या दृष्टिकोनातून खूप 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 आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. मेगा भरतीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. उशिरा का असणार मित्रांनो, पण सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या हातात आहे आता अभ्यास करणं. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा, अभ्यास करा. तुमच्या संग माझ्या बेस्ट विशेष आहेत. आणि आपल्याला मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. या ठिकाणी अभ्यासाला लागा, खूप खूप अभ्यास करा मित्रांनो आणि सक्सेस व्हा. त्याच ठिकाणी काही शंका, प्रश्न, मतं असतील कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सअप, फेसबुकवरती शेअर करा मित्रांनो, टेलिग्रामवरती. आणि अशा अपडेटसाठी मेगा भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.